नमस्कार. सांधे दुखले म्हणजे संधिवात झाला का हो डॉक्टर? हा प्रश्न Healthify with Doctor Niyati ह्या ग्रुपमध्ये अनेकांनी विचारलेला आहे, म्हणून आज ह्याच्यावरच मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येत आहे. आपले जे सांधे असतात त्यांना आधार देणारे आपले स्नायू असतात आणि आपल्या मांसपेशी असतात. ह्या मांसपेशी अमुक लांबीच्या असायला पाहिजेत तर त्या सांध्यांना नीट पकडू शकतील. पण काही कारणांनी त्यांची जर लांबी आखूड झाली तर मग ते सांध्यांना नीट पकडू शकत नाहीत. सांध्यांवरती जोर येतो, ते खेचले जातात आणि खेचले गेल्यामुळे तिथे दुखतं. आता दुखतंय आपल्याला सांध्यांमध्ये, पण विकृती कशामध्ये आहे? मांसपेशींमध्ये. म्हणजे मांसपेशींची लांबी वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे. आता ही लांबी वाढवायची कशी? तर व्यायामाने. योगासनं ही स्नायू आणि मांसपेशींची लांबी वाढवण्यासाठी अग्रमेव उपाय आहे. आपण बघा, योगासनांचा क्लास तुमच्यापैकी अनेकांनी पूर्वी पण लावला असेल, आता सुद्धा जात असाल. तर आपण जेव्हा मागे वाकून पुढे आपले हा आपली बोटं पायाच्या बोटांना लावायचा प्रयत्न करतो तेव्हा सगळ्यांचेच हात काही खालपर्यंत जात नाहीत, काहींचे गुडघ्यापर्यंत जातात, काहींचे अजून पुढे जातात. तेव्हा आपल्याला आपले इन्स्ट्रक्टर किंवा टीचर काय सांगतात, काळजी करू नका, हळूहळू स्वतःला खेचत जा, म्हणजे तुमचे पा हात तुमच्या पायांना लागायला लागतील. अनेक क्लासमध्ये दोऱ्यासुद्धा मिळतात, त्या दोऱ्यांनी सुद्धा आपण स्वतःला खेचू शकतो. पण होतं काय ह्या सगळ्या खेचल्यामुळे? आपल्या कमरेमधले स्नायू, आपल्या मांडीच्या मागचे ज्याला हॅमस्ट्रिंग म्हणतात ते स्नायू, त्या मांसपेशी चांगल्या खेचल्या जातात. खेचल्या गेल्यामुळे आपण खाली पूर्ण हे आपलं वरचं शरीर खालच्या शरीरावर वाकू शकतं. आता हे झालं फक्त कमरेच्या बाबतीत. आता त्यामुळे काय होतं, जेव्हा कंबर दुखते तेव्हा अनेक बायकांना असं वाटतं की आता आपली मणक्यामधली गादी सरकली की काय, किंवा मणक्यांमध्ये काहीतरी विकृती आली की काय. पण तसं नसतं. मणक्यांमध्ये विकृती नसून मणक्याला आधार देणारे जे सगळे मांसपेशी आहेत त्यांना आपण खेचून आणि त्यांची लांबी परत पूर्ववत आणणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जसं तुम्ही चिकन कधी खाल्लं असेल तर त्याच्यावरती एक पातळ असा एक स्तर असतो, त्याला फेशिया म्हणतात. तसे आपले सुद्धा सगळ्या मांसपेशी एका फेशियामध्ये अशा आच्छादित असतात आणि हे फेशिये फेशिये जे असतात ते काही वर्षांनी दाट व्हायला लागतात. त्यामुळे बघा, पूर्वीच्या काळी जसं कापसाची गादी असायची ती पिंजून काढायला लागायची, त्याचप्रमाणे हे फेशियासुद्धा पिंजून काढायला लागतात. आणि आपण अशा पद्धतीने मांसपेशीची लांबी वाढवण्यासाठी जेव्हा पुढे वाकतो, मागे वाकतो, दोऱ्यांचा आधार घेतो, योगा ब्लॉकचा आधार घेऊन मागे पूर्ण वळतो, वाकतो, त्यावेळी हे जे फेशिया असतात हे अक्षरशः पिंजून निघतात आणि ते पिंजून निघाल्यामुळे आपले सांधे चांगले निरोगी राहतात.
म्हणून जर सांधे बळकट करायचे असतील तर मांसपेशींना बळकट करणं अतिशय आवश्यक आहे. मग वाट कशाची बघता? आजच योगासनांचा एखादा क्लास जॉईन करा किंवा यूट्यूबवरती पुष्कळ लोक आहेत जी योगासनं शिकवतात, ऑनलाईन क्लाससुद्धा असतो, तो क्लास जॉईन करा आणि जसे ते त्याच्यातले इन्स्ट्रक्टर सांगतात त्याप्रमाणे करा. पहिल्या दिवशी अंग प्रचंड दुखेल, अनेकांना वाटेल कुठे आलो आणि हा क्लास जॉईन केला, पण त्याला मिठा दर्द म्हणतात. म्हणजे आपण काहीतरी स्वतःचं चांगलं केल्यामुळे आपलं शरीर दुखतंय. सोडू नका आणि आयुष्यभर योगासनं करत राहा, म्हणजे तुम्हाला सांध्यांचा त्रास कधीही होणार नाही. नमस्कार.